जय श्रीराम, हर्षीनाथ. माझं नाव अमित अरोरा. मी पुण्याचा रहिवाशी आणि रतननाथ मंदिराचा सेवादार आहे. आपल्या जन्मापासून या मंदिराची सेवा केली आहे. आमचे आजोबा पंजोबा सगळ्यांनी या स्थानाची सेवा केली आहे. जसं तुम्ही मागच्या आठवड्यात बघितलं असणार आहे की झंडेवालन मंदिरच्या शेजारी जे पीर रतननाथ मंदिर आहे त्या मंदिराचं लंगरघर तोडण्यात आलं, त्या मंदिराचं तुलसीवन तोडण्यात आलं, अतिक्रमण काढण्याच्या नावाखाली हे सगळं करण्यात आलं आणि मंदिराची जागामध्ये टीन शेड लावण्यात आले. ही अतिशय अतिशय दुःख देणारी, वेदना देणारी घटना ह्या सगळ्या सेवकांबरोबर आमच्याबरोबर झालेली आहे. जे झालं ते वेगळं, पण आज आम्ही इथे गोळा झालोत आपलं दुःख व्यक्त करायला. आम्ही प्रभू रामजीचे भक्त, नाथांचे भक्त फक्त एवढी मागणी करतो की जी मंदिराची जागा आहे, जे लंगरघर आहे, जे तुलसीवन आहे, जे तोडलं गेलं, जे कवर करण्यात आलं, ते आम्हाला जे आमची हक्काची जागा आहे ती परत द्या. हे 1400 वर्षांचं गुरु गोरक्षनाथांची गादी आहे. इथे 80 वर्षापासून तिथे नियम, रामचे जाप, रामची ज्योत, लक्ष्मीनारायणचं मंदिर हे सगळं आहे आणि तिथे नित्य पूजा आरती होते. अशा स्थानाला हिंदू राष्ट्रात जर तोडलं गेलं तर हिंदू कुठे जाणार? आमचे स्थान काबूल, पेशावर, जलालाबाद, गजनीमध्ये तिथे आजही नाथांचे हे स्थान अटल उभे आहेत. त्यांना काहीही झालेलं नाही. एक एकटा पुजारी राजेश नावाचा, जो आजसुद्धा काबूलच्या मंदिरात सेवा, पूजा, आरती सगळं करत आहे, तिथे असताना आमच्या हिंदू मंदिराला इथे तोडण्यात येतं, ही खूप अतिशय दुःख देणारी बात. आम्ही सगळ्या नाथपंथांना, सगळ्या सेवकांना, जगभरातल्या सेवकांना हात जोडून विनंती करतो, श्री अमित शहाजी, मोदीजी, योगी आदित्यनाथजी जे स्वतः गुरु गोरक्षनाथांचे मठाचे अध्यक्ष आहेत, त्यांनी आपल्या भाषणात ह्या मंदिराबद्दल, ह्या स्थानाबद्दल सांगितले आहे. आम्ही त्यांना हात जोडून विनंती करतो की आम्हाला आमचं मंदिर आणि स्थान, आमच्या हक्काची जागा आम्हाला परत द्यावी. जय श्रीराम, हर श्रीनाथ.
जय श्रीराम. मी प्रवीण आहुजा, मी बारामतीचा आहे आणि गेली 70 वर्षापासून आम्ही या महाराष्ट्रामध्ये पुणे जिल्ह्यात बारामती येथे बरेच सेवादार पुण्यामध्ये, नगरमध्ये, अहिल्यानगरमध्ये, संगमनेरमध्ये, कोपरगावमध्ये आणि इतर राहुरी, कोल्हापूर, नाशिकमध्ये हा पंजाबी सेवादार हा राहतो. आणि हा गेली जसा रिफ्युजी किंवा भारत पाकिस्तानाची फाळणी झाल्यापासून हा भारतात आल्यानंतर काही आमच्या पंजाबी समाजामध्ये गुरुद्वाराला मानतात आणि काही हे नाथांना मानतात आणि त्या नाथांना मानणारे आम्ही सेवक आहोत. ह्या सेवकाचे आमचे सर्व ठिकाणी शिवजी, राम मंदिर, लक्ष्मीनारायण मंदिर, गणपतीचं मंदिर, भैरवनाथाचं मंदिर, ह्या सगळ्या देवांची पूजा ह्या सर्व तालुक्यात, राज्यात, जिल्ह्यात आणि भारतभरमध्ये केली जाते. आम्ही सनातनी धर्माचे सेवादार आहोत आणि आमचं मुख्यालय हे मुख्यालय म्हणता येणार नाही किंवा आमचं देवस्थानाचे आस्थान जे गोरखनाथांचे परम शिष्य पीर रतननाथ होते, ते शिष्य त्यांनी दिल्लीत येऊन मोठं देऊळ बांधलं आणि ते दिल्ली निगम बोर्ड, ह्या दिल्ली निगम बोर्डाने त्यावेळेस दिलेली जागा, त्या जागेच्या जागेवर आमचं देऊळ होतं. त्या देवळाच्या जागेच्या पाठीमागं आमचं लंगर हॉल होता, पुढं तुलसी वंदन होतं आणि हे 80 वर्षापासून आमचं असलेलं देऊळ आता आम्ही पुण्यात असल्यामुळे दिल्लीच्या नगर निगमामध्ये ते जागा आम्हाला अलॉट केलेली असताना किंवा काही जर कुठे आजूबाजूला वाद असेल तर तो वाद त्यांनी कोर्टात जरी असला आणि त्याला नोटीस वगैरे काही देऊन त्या जागेची तोडफोड किंवा 29 तारखेला त्याच्यावर बुलडोजर फिरवण्यात आला आणि पुढची जागा आणि मागची जागा घेण्यात आली. आमची या निवेदनाद्वारे आम्ही या पुणे जिल्ह्यातील सर्व पंजाबी भाविक यासाठी जमा झालो आहोत की आमचं या महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील पुणे कलेक्टर साहेबांना निवेदन आहे की आमचं हे निवेदन मोदी साहेबांपर्यंत, अमित शहापर्यंत आणि जे कुणी त्या दिल्ली निगमचे CM असतील त्यांच्यापर्यंत आमचं हे निवेदन पोचावं. आमच्यावर झालेला अत्याचार किंवा हिंदू राष्ट्रामध्ये आम्हीच पंजाबी समाजावर हे असं का झालं ह्याचं उत्तर आम्हाला हवं आहे आणि आमची जागा आम्हाला मिळावी हे या निवेदनाद्वारे स्पष्ट करतो. किंवा एवढंच 1400 वर्षापासून गोरखनाथांची, नवनाथांची ही जी गादी आहे ही ना गादी पहिल्या 1400 वर्षापासून आहे आणि आम्ही हे सेवादार आज पूर्वीपासून आम्ही हिंदू सनातनी धर्म मानणारे सर्व सेवादार आहोत आणि आमच्यावरच ही अशी वेळ का यावी याचं फार दुःख आहे.
1400 वर्ष झाले.
आणि ते आपण या चॅनलच्या द्वारे आणि मीडियाच्या द्वारे आपण हे सर्व टीव्हीवर दाखवावे, सर्वकडे पोहोचवावं की असं का झालं.
हर्षिनाथ, जय श्रीराम. माझं नाव अनिता तलवाड आहे. मी पुण्याला राहणारी वासी आहे. मी अमितजी आणि मोदीजी यांना, आदरणीय मोदीजी यांना हात जोडून विनंती करते की आमची जी मंदिर दर्गाची जी जागा आहे, जी त्यांनी बुलडोझर फिरवलंय, पुढं लंगर जिथं जिथे आमचं लंगर होतंय, जिथं जेवायला देते. मराठीमध्ये तर खूप महत्व आहे. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. अन्न स्वामी समर्थाचं पण भंडार एवढं चालतं. सगळ्यांचे जे जे आहेत त्यांचे मोठे मोठे भंडारगृह आहेत. तर मग आमच्या लंगरगृहाला का तोडलं गेलं? आज आमच्या शिवरात्रीला खूप मोठे लोक येतात, खूप श्रद्धालू येतात, त्यांना लंगरची जागा, आमची लंगरचीच जागा घेतली, मग ती आम्ही कुठं? आज त्यांना लंगरसाठी जागाच नाहीये. ते म्हणतात मंदिरला काही नाही केलेलं, लंगर घराला केलंय, पण लंगरच घर आहे आमचं जेवायचं मुख्य स्थान, किंवा जे आम्ही लंगर देतो त्याचं खूप मोठं स्थान आहे आमच्या लंगरचं. तर ते आम्ही कुणाला, ते एवढे मोठे श्रद्धालू येतात त्यांना आम्ही कुठं द्यायचं? ते खूप मोठी खूप मोठी दुविधा आहे. आमचे हे मंदिर 1400 वर्ष पूर्ण झालेले आहेत. तिथे रामजीची पूजा होते, शिवजीची पूजा होते, हरेरामचा अखंड जाप होतो. तर ते सगळं हिंदू धर्माप्रमाणे चालतंय. मग आमची मोदीजींना हीच विनंती आहे की आमच्या आस्थाला ठेस पोहोच, आमच्या आस्थाला दुखवू नका. आमचं म्हणणं एवढंच आहे की आमची लंगरवाली जागा आम्हाला परत द्या.
जय श्रीराम. हर्षनाथ मॅडम, आम्ही हर्षनाथ समाजचे नाथपंथी आहोत. आमचं दिल्लीला मंदिर आहे झंडेवालांला. हे 80 वर्ष जुनं मंदिर दिल्लीत आहे आणि 1400 वर्ष जुनी परंपरा आहे नाथपंथांची. तर रतननाथ मंदिर आहे दिल्लीला मॅडम. मागच्या आठवड्यात 29 तारखेला तिथली जी MCD आहे, DDA आहे, त्यांनी अतिक्रमण काढायच्या नावाखाली आमच्या मंदिराची भिंत तोडली, लंगर घर तोडलं, तुलसीवन होतं ते पण तोडलं आणि तिथे पत्रे लावून गेले.
पूर्वसूचना दिली नव्हती काही.
काही सूचना नाही, काही नाही. लेडीज विचारायला गेले काय झालं, जे सेवाला गेले तिथं त्यांना उचलून बसमध्ये भरून 50 किलोमीटर बाहेर सोडण्यात आलं. आपले स्थान मॅडम महाराष्ट्रामध्ये अहमदनगरमध्ये आहेत, कोपरगावला आहेत आणि लाखोच्या संख्येने आमचे भक्त तिथं सेवा करतात. तिथं लक्ष्मीनारायणचं मंदिर आहे, भैरवबाबाचं मंदिर आहे, हनुमानजीचं मंदिर आहे आणि 24 तास हरेरामचा जाप चालतो आणि ही नाथांची गादी आहे. आमचे मंदिर काबूल, जलालाबाद, पाकिस्तान, अफगाणिस्तान सगळीकडे आहे. हे फाळणीनंतर आम्ही इथे आलो, पण तिथे एकाही मंदिरला काहीही त्यांनी केलेलं नाही. एकटा पुजारी राजेश नावाचा आजही काबूलमध्ये सेवा पूजा सगळं करत आहे. तो म्हटला मी गोळी खाईल पण सेवा सोडून जाणार नाही.
आता ते कट्टरपंथी देशामध्ये आपले मंदिर सुरक्षित आहे आणि आपल्याच देशात दिल्लीमध्ये असं केलं जातं मॅडम, आम्हाला खूप दुःख आहे. आमची एक छोटीशी मागणी आहे, जे झालं त्या अधिकाऱ्यांवरती कारवाई हो की हे का केलं, सगळं इलिगल आहे, कारण आमची लीगल जमीन गव्हर्नमेंटनी दिलेली, पेपर्स आमच्याकडे सगळे असून सुद्धा ही कारवाई झाली आणि मंदिर तोडण्यात आलं. आणि त्यानंतर जे काही झालं, जे तोडलं गेलं तिथे पत्रे लावून दिले. आम्हाला आमची कमीत कमी जागा तरी परत ॲक्सेस द्या. मोठे मोठे पत्रे लावून निघून गेले. आम्ही काय करावं मॅडम, आमचे भक्त शिवरात्रीचं
तुमच्या सगळ्या भावना मी पोचवते शासनापर्यंत.
पुढं कळवा आणि थोडी ग्रॅव्हिटी द्या त्याला.
Madam please.
फोटो काढायचा आपल्याला?
हो.
तिकडे नाही का?